नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे पालकाची भाजी. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी ही भाजी चवीला खूप छान लागते आणि करायलाही खूप सोपी आहे. अगदी घरच्या साहित्यातूनच करायची. यामध्ये खूप मसाला वगैरे वापरायचा नाही, पण चवीला खूप छान लागते. चाटून पुसून खायला लावणारी ही पालकाची भाजी एकदा केलात तर अनेक वेळा कराल याची मला खात्री आहे. चला तर कसं करायचं ते पाहूया. पालकाची भाजी करण्यासाठी पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर पाणी निथळून गेल्यानंतर बारीक कापून घेतलेलं आहे. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये अगदी एकच चमचा तेल घालायचं. तेल थोडंसं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये फक्त थोडासा ठेचलेला लसूण, जास्त ठेचायचं नाही, आणि 2 ते 3 अख्ख्या हिरव्या मिरच्या घालायचं. हे थोडंसं परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण हे चिरून घेतलेलं पालक घालायचं. त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि या पालकातलं पाणी आटूपर्यंत मध्यम गॅसवरती हे छानसं परतून घ्यायचं. सुरुवातीला पालकातलं पाणी बाहेर पडेल, मध्यम गॅसवरती हे छान कोरडं होऊ द्यायचंय. आता हे आपण दुसऱ्या गॅसवरती ठेवूया. आता दुसऱ्या गॅसवरती एक कढई ठेवायची. कढई छानसं गरम होऊ द्यायचं. त्यामध्ये आपण एक मूठभर शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे छानसं भाजून घ्यायचंय. शेंगदाणे थोडेसे भाजल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तीळ घालायचे आणि 2 छोटे चमचे बेसन घालायचे आणि अगदी मंद आचेवरती हे छानसं परतून घ्यायचंय. बेसनाचा खमंग वास आला पाहिजे. शेंगदाणे, तीळ आणि बेसन खमंग भाजलेलं आहे. हे आता आपण थंड करून घ्यायचंय. पालक पण छानसं शिजलेलं आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे सुद्धा दुसऱ्या बाजूला ठेवून द्यायचं. भाजून घेतलेलं शेंगदाणे, तीळ, बेसन आता थंड झालंय. ते आता मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक पावडर करून घ्यायची. गॅसवरती एक कढई ठेवायची. त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं.
तेल थोडंसं तापू द्यायचं. तेल थोडंसं तापल्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं तूप किंवा बटर घालायचं, त्याची चव फार छान येते. आता तेल आणि तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये धने घ्यायचं आणि धने हाताने रगडून घ्यायचं. छानसं परतून घ्यायचं. थोडंसं भाजल्यानंतर त्यामध्ये जिरे, त्यामध्ये गॅस एकदम बारीक करायचा, 1 चमचा लसूण, आल्याचे तुकडे, छानसं परतून घ्यायचं. त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, कांदा थोडासा परतला गेल्यावर त्यामध्ये 2 सुक्या मिरच्या घालायच्या. मिरच्या आधी घातल्या तर त्या करपल्या जातील, त्यामुळे नंतरच घालायचं. एक टोमॅटो बारीक चिरून, मसाला छानसं शिजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आपण पालकात थोडंसं घातलंय, यामध्ये अगदी थोडंसं घालायचं. आणि अगदी तेल सुटूपर्यंत हे छानसं परतून घ्यायचंय. खमंग परतलं गेलंय, त्यातलं तेल सुटू लागलंय. ह्या स्टेजला त्यामध्ये थोडंसं कोथिंबीर घालायचं. कोथिंबीर पण छानसं परतून घ्यायचं, त्याचा खमंग वास येऊ लागतो. आता यामध्ये आपण सुके मसाले घालूया. थोडंसं हळद, तिखट आपल्या आवडीनुसार, मी इथे 1 चमचा घातलेला आहे. 1 चमचा धनेपूड, तेलात खमंग परतून घ्यायचा मसाला. मसाला परतल्यानंतर त्यामध्ये आपण जे मिक्सरला जे हे वाटण करून घेतलेलं आहे, डाळीचं पीठ, तीळ आणि शेंगदाणे, ते यामध्ये घालायचं. हे पण 1 मिनिटं परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा खमंग वास सगळ्याला लागू शकतो.
मसाला पण छान भाजला गेलाय. आता त्यामध्ये आपण पाणी घालायचंय. आपल्याला जितकं पातळ हवं त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. मस्त अशी उकळी आली. गॅस मध्यम करायचा आणि त्यामध्ये आपण हे परतून घेतलेलं पालक घालायचं आहे. छानसं घोटून सगळं एकसारखं करायचं. आपण आधी पालक शिजवताना, टोमॅटो शिजवताना थोडंसं मीठ घातलंय. पालकामध्ये पण किंचित खारटपणा असतो, त्यामुळे मिठाचं प्रमाण आपल्या चवीनुसार ॲडजस्ट करायचं आहे. छानशी उकळी येऊ द्यायचंय. ही बघा, मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी आपण अगदी अशीच पण खाऊ शकतो, पण त्याला मस्त असं तर लसणाचा तडका दिला तर अधिक छान लागते. त्यासाठी शेजारच्या गॅसवरती एक कडलं ठेवायचं. तेल छानसं तापलेलं आहे, त्यामध्ये जिरे, बारीक चिरलेला लसूण आणि अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. हे ऐच्छिक आहे. आणि तयार झालेली ही फोडणी यातलं यावरती सोडायचं आहे. थोडंसं मी सर्विंगसाठी ठेवते. हे बघा, मस्त अशी आपली पालकाची भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आणि त्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिटं भाजी छानसं मुरू द्यायचं आहे. 5 मिनिटानंतर झाकण काढायचं. हे बघा, मस्त अशी आपली पालकाची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी आपण पुरी, चपाती, भात यासोबत खाऊ शकतो. चवीला खूप छान लागते आणि करायलाही खूप सोपे आहे. तुम्ही या पद्धतीनं अशी पालकाची भाजी करून पहा. पालक न खाणारे सुद्धा अगदी आवडीने खातील अशी माझी खात्री आहे. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.